Audio Jungle.
अहिल्यानगरमध्ये भीषण अपघातात स्विफ्ट डिझायर कारनं तिघांना उडवलं असून पाच जण जखमी झाले आहेत. अहिल्यानगर शहरातील पत्रकार चौकामध्ये बुधवारी रात्री दहा वाजता एक भीषण अपघात झाला. भरधाव वेगामध्ये असलेल्या पांढऱ्या रंगाच्या Swift Dzire car M H सतरा सी आर बावीस साठ यानं मोटरसायकलवरून जात असलेल्या तिघांना जोरदार धडक दिली. अपघातात अमन हमीद शेख वयवर्ष त्रेचाळीस आणि पत्नी परवीन अमन शेख वयवर्ष पस्तीस आणि मुलगी हयान हे तिघेही जखमी झाले. दुचाकीला जोरदार धडक दिल्यानंतर अपघातात मुलीला किरकोळ दुखापत झाली आणि अपघातानंतर चालकानं वेग कमी न करता पुढे पियागो रिक्षा एम एच सोळा सी बारा पासष्टला धडक दिली आणि त्यानंतर ओबेरॉय हॉटेलसमोर प्रवासी रिक्षांमधील प्रवाशांनाही इजा केली. या साखळी अपघातानंतर वाहन दामोदर बिर्याणीजवळ पलटी झालं. घटनास्थळी जमलेल्या लोकांनी कार चालकाला पोलिसांच्या ताब्यात दिलं असून सर्व जखमींना तात्काळ सिव्हिल हॉस्पिटल अहिल्यानगर या ठिकाणी उपचारासाठी हलवण्यात आलं. त्यानंतर त्यांचा खासगी मेक केअर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. उपचारादरम्यान परवीन अमन शेख यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी अमर शेख यांनी निष्काळजीपणाने वाहन चालवून अपघात घडवून आणणाऱ्या कार चालकाविरुद्ध अविनाश दराडे यांच्याविरुद्ध तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये कायदेशीर तक्रार दाखल केली आहे.
पत्रकार से पत्रकार चौक में से तारकपुर जाने वाले जो गाड़े थे, वो गाड़ा टर्न मार के जा रहे थे. वो गाड़ा टर्न मार के जा रहे थे करके हम रुके थे. वो गाड़ी जैसे क्रॉस हो गए, थोड़ा सा आगे निकली तो ये सौ सव्वा सौ की स्पीड में आया, इसने डायरेक्ट उड़ा दिया.
वहाँ से और आठ दस रुपये.
हाँ, कौन कौन था तेरे साथ में?
मैं, मेरी मेरी छोटी लड़की थी आणि मेरी बीवी थी.
समोरच्या गाडीत किती जण होते?
इतके जोरात उडवलं त्यांनी की माझी बायको कमीत कमी दहा फूट, दहा पंधरा फूट वरती उडली होती.
पीछे से उड़ा.